नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी तुम्हाला दाखवते, समजा आपल्याकडं कपडा कमी पडलाय किंवा एक सोबत आपल्याला जास्त ब्लाऊजची कटिंग करायची किंवा बाहीची कटिंग करायची, शक्यतो मी बाहीचीच सांगणार तुम्हाला. आता हे आपण सहा ब्लाऊज होते, मी त्याची कटिंग Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केली यूट्यूबला आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. आता आपल्याला ज्या वेळेस आता डबल जर कपडा घेतला असता हा तर बाही पुरली नसती, म्हणजे आपल्याला डबल घेऊन बाही कट करता आली नसती. मग आपण काय केलंय, सहा इंचाची बाही आहे तर आपण इथं सात इंच घेतले, हे पूर्ण माप सात इंच घेतले. आणि मग ती कशा पद्धतीने कट करायची, आता सहा ब्लाऊज होते, अगोदर मी एक बाही कट केली एका ब्लाऊजची, ही डबल फोल्डमध्ये आहे बघू शकतात, मला मधून कट करायची, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवते का कशा पद्धतीने याची कटिंग होऊ शकते. आता एकच कस्टमरचे आहेत हे ब्लाऊज आणि एकदम परफेक्ट आहेत, तर मग मी याला कशा पद्धतीने कट करणार आणि कमी वेळात ते दाखवते. छत्तीस साईजमध्ये ही बाही कटिंग आहे. एक सोबत आपण पाच ब्लाऊजची कटिंग करतोय, सॉरी बाहीची कटिंग करतोय. एकदम परफेक्ट अशी कटिंग होऊन जाणार. आणि नंतर हाच कपडा परत एकदा आपल्याला पलटी करायचा आहे. हे कॉर्नर दोन्ही लक्षात घ्यायचेत, खालची बाजू पण आपल्याला लक्षात घ्यायची, कारण आपण पाच ब्लाऊज सॉरी पाच बाही एक सोबत कटिंग करतोय. पाहू शकतात. आता हाच कपडा जर असा टाकला असता तर कदाचित कपडा कमी पडत होता, म्हणून मग मी अगोदर एक ब्लाऊज बाजूला कट केला आणि नंतर मग अशा पद्धतीने मी आखून घेतले आणि नंतर बाही कटिंग करतोय. म्हणजे कातर पण व्यवस्थित चालते आणि एवढी जाड घडेला कातर व्यवस्थित चालली नसते. खूप सुंदर पद्धतीने आपण <laughs> बाही कटिंग केली. आपण याला फ्रंटचा आकार दिला नाही, कारण तो आकार मी ज्यावेळेस आपण स्टिच करतोय त्यावेळेलाच आपण तो आकार देतोय. बघू शकतात एकदम परफेक्ट अशी बाही कटिंग झाली, कुठेही कमी जास्त काहीच नाही, कमी वेळात झालेली ही झाली आपली बाही कटिंग. तर खूप सुंदर याला आकार आले, बघू शकतात, कुठेही कमी जास्त अजिबात नाही. आणि आपण तुम्हाला मी दाखवते ह्या व्हिडिओमध्ये आपण किती ब्लाऊजची कटिंग, किती बाहीची कटिंग केली. एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच बाही आणि ही झाली आपली सहावी बाही. एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर पद्धतीने याची कटिंग झाली, बघू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला बाही कटिंग करायची असेल तर नक्कीच करा, कुठेही मागं पुढं काहीच नाही. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.